मित्र हो, आता आपण सोशल मीडियावर पाहतोय, हॉटेल असो किंवा धाबा असो, सुका पाटील नावाची चर्चा सगळीकडेच आहे. तर आपण आता कोणतंही सोशल मीडिया ऍप ओपन केलं तर समोर चर्चेचा विषय म्हणजे एकच, सुका पाटील. सुका पाटील कोण हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून देखील आपलं PU Marathi channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बंदा रुपया नावाचं एक युट्यूब चॅनल सभोवताच्या आणि मातीतल्या वयस्कर माणसाची गप्पा माराव्यात आणि त्यांच्या आयुष्यातील जुने किस्से जाणून घ्यावेत अशी या चॅनलची थीम. आणि या चॅनलने सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला गावातील बजरंग कोळी यांच्याशी सर्वप्रथम बातचीत केली. यावेळी बजरंग कोळी यांना जुन्या काळातील लोकांचं खाणं पिणं कसं असायचं असा एक छोटासा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाचं उत्तर म्हणून बजरंग कोळी यांनी म्हणाले, सुखा पाटील दिवसभरात 35 भाकरी खायचा, हजारो कडब्यांच्या पेंढ्या बांधायचा, तो पाणी प्यायचाच नाही, फक्त दूधच प्यायचा. त्यावेळी शेळ्या भरपूर दूध द्यायच्या, त्याला फार काम असायचं. सुका पाटील मोठा राखीस होता. एका विहिरीतील पाणी तो एकटाच काढायचा, 35 मक्याचे कणीस खायचा आणि एका वाफेच्या शेंगाही संपवायचा. 5 ते 6 देशी ऊस तो एकटाच खायचा, अशी माहिती सुखा पाटील यांचे मित्र बजरंग कोळी यांनी दिली. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि लोकांना उत्सुकता लागली की नेमका सुखा पाटील दिसतो कसा आणि तो राहतो कुठे आणि तो सुखा पाटील खरंच आहे का? आणि सुखा पाटील यांचं खरं नाव सुखदेव श्रीसागर पाटील असं आहे. सुखा पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यातील घरनिकी गावचे आहेत, पण सध्या ते गांधेगाव येथे राहतात. अजूनही देखील ते शेतीच करतात. व्हायरल झालेल्या व्हिडिओ सोबत सुका पाटील बोलताना म्हणतात, मी विहिरीतील पाणी काढायला जायचो त्यावेळी सकाळी 7 भाकरी खायचो, मी कालवण खायचो, दूध प्यायचो, खाणं भरपूर होतं. त्यावेळी मला दिवसाला 4 लिटर दूध जिरत होतं. मी मेंढरं राखायचो, विहिरीतून पाणी बाहेर काढायचो, तेवढाच माझ्या अंगातून घाम देखील जायचा. इतकं काम असायचं, त्यावेळी अंगात जीव होता, काम केल्याशी गती नसायची. अशा प्रकारे सुका पाटील यांनी माहिती दिली. तर मध्यंतरीच्या दरम्यान सुका पाटील यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार झाला होता, त्यामुळे त्यांचा एक डोळा निकामी झालेला आहे. तरी देखील अजून सुका पाटील धडधाकट व अजूनही शेती ते करतात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आताच मित्र हो आपलं PU Marathi channel subscribe करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.